नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळचे दहा सत्तावीस झाले, सर्वांना गुड मॉर्निंग. तर काल व्लॉग व्लॉग बनवायला वेळ मिळाला नाही, तर आज व्लॉग बनवतोय. किचनमध्ये आता सध्या भांडे धुवून झाले, स्वयंपाक पण झाला आहे आणि इकडे पाणी तापतंय अन्वीला आंघोळीसाठी. इथे भात आणि इथे आज केली डांगराची भाजी, चपाती आणि इथे वरण. तर इथे डाळ, भात, भाजी, भाकरी. तर सगळं स्वयंपाक झाला आहे रेडी. आता फक्त जेवण करायचं आणि निघायचं कामावरती. तर शिवम बसला इकडे सायकलवर. हाय शिवम. तर शिवम इकडे सायकल चालवते. Hi Shivam, how are you? तर शिवम बघते इकडे pepa pig. तर pepa pig लावून दिलंय त्याला. आणि इकडे अन्वी पण बघते Peppa Pig. Hi Anvi, good morning. Hi. तर वाजले राईट साडेदहा. तर मित्रांनो, जेवण केलं का लगेच निघायचं आहे. आज आहे शनिवार. तो दोन दिवसापासून आजारी होतो, तर आज थोडंसं बरं वाटतंय. तसे ते जे अंगाला दुखणे झाले ते बरे करायचे, अजून त्याच्या गोळ्या आणावं लागणार परत, ते काय रिपेअर होऊ नाही राहिले. तर उष्णतेने होते वाटतं. तर चहा पण बंद केला आहे तरी पण हो राहिलं.
हा
कायला पाणी?
प्यायचंय तिला पाणी.
हां, इकडे चालू आहे झाडून घ्यायचं काम. तर दोन तीन दिवसापासून पाऊस नाही, ते बरं आहे, नाही तर पावसात खूप त्रास होतो.
बरोबर आहे, पिशी द्या काढून.
ते शेवट तेवढ्या संपल्या का ते?
कोणत्या
तर तेच बॉक्स आहे.
आहे ना तेवढा समजलं बॉक्स समजत नाही हातात.
हां ना, मला वाटलं संपल्या काय सगळे. डस्टबिन बॅग चांगले का? मस्त आहे का?
काय सांगते
काय चांगले नाही?
काय लावची
लवचिकच राहते ना, मस्त राहते ना, पण
निघायच्या का तरी त्या चिटकूनच बसत का वर
खालून असन ते.
खाल नाही इथं कापलेलं आहे.
हा, कचरा ठेवायला बाहेर राहते ते.
नाही कचरा प्लास्टिकचा वापर टाळा म्हणते पण.
काय ते लोक म्हणते प्लास्टिक पिशव्या नका देऊ.
म्हणजे काय म्हणते ते, म्हणजे ओला कचरा सुका कचरा वेगळा, ओला कचरा वेगळा.
हा का? तुम्ही एकत्रच देते. अरे ते ओला सुका ना, त्यांना ते वस्तू सापडायच्या राहते ना विकायला, त्याच्यामुळे ते म्हणते ओला सुका.
त्यांना काय येतं काय नाही का, दोन दोन डस्टबिन मग द्यायची एक एक डस्टबिन. मग बाया करतील दोन डस्टबिन मध्ये.
बाया दोन नेते का मग?
ते म्हणते दोन डस्टबिन मध्ये आणायचं. माग माग सह्या घेतल्या, नाव घेतले आणि म्हणे डस्टबिन भेटणार आहे तुम्हाला, दिले नाही डस्टबिन.
हां हां हा का? डस्टबिन बॅग लावली आता इकडे. गॅस काही संपला नाही आपला अजून आहे ना? तर आज आहे शनिवार. उतरायचंय तुला? उतरून देतो थांब. तर बाळाला उतरून दिलंय. सायकल इकडे लावू कोपऱ्यात.
पाणी द्या नी मम्मी, पाणी द्या ना.
पाणी पाणी नाही दिलं का रील प्यायला? pepa pig पाय ना. तर लोक काय बनवायचं हे समजा ना आता. तर मित्रांनो, भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, okay, thank you.